सर्वांना जय श्रीराम, जय शिवराय. जय शिवाजी तरुण मित्र मंडळ संस्थापक रफिक शेख म्हणजे मी स्वतः या मंडळाचा मी एक संस्थापक आहे. आणि राहिला विषय हिंदू आणि मुस्लिमचा, हा तर कुठे येतच नाही आहे. आणि काल 4-5 वाजून 54 मिनिटाला अभय चव्हाण आणि अक्षय चव्हाण आणि आकाश काळे ह्यांचा कौटुंबिक वाद झाला. तिथनं मला कॉल आला की आमची गाडी फोडलेली आहे आणि आम्हाला खूप मारहाण झालेली आहे, आम्हाला येता येत नाही आहे गाडी फोडली म्हणून, तर तू येशील का आम्हाला घ्यायला? मी सरळ गाडी काढली आणि त्यांच्याकडे गेलो. त्यांच्याकडे गेलो असताच त्यांची गाडी वगैरे फोडलेली, त्यांना खाली बसवलेलं. मी गेलो, त्यांना गाडीवर बसवताच त्यांच्या संग बोलत होतो, तेवढ्यात त्यांनी माझ्यासोबतसुद्धा अरेरावीची भाषा केली. काही न बोलता डायरेक्ट दगडफेक आणि डायरेक्ट मला मारलेली आहे. आणि मारलेली व्हिडिओ ही मला मारताना व्हिडिओ आहे ती, जी आत्ता कोणी कोण असेल ते त्यांनी व्हायरल केली ना, ती व्हिडिओ मला मारताना. आणि त्यांनी असं टाकले हिंदुत्ववादीला रफिक शेखने असं नाही का हल्ला झाला, मारलं मला. मी एकटा तिथं फक्त मुस्लिम होतो, बाकी सगळे हिंदू होते. मी जाती धर्म कधीही केलेला नाही आहे. मी छत्रपती शिवाजी महाराजांना मानणार आहे. आणि यांनी चुकीचं जे सोशल मीडियावर टाकलं आहे की यांनी असं केलं, याला स्वतः गेलता हा मारायला, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा मी एकटा आहे आणि बाकी सगळेजण मलाच मारतात ते. आणि त्यांनीच माझ्या विरोधात हे असं उठवलं का, तर त्यांच्या विरोधात तक्रार झाली असती तोडफोडची, आणि मी जे कंप्लेंट देणार ती एक कंप्लेंट झाली असती, FIR झाली असती, त्याच्यामुळे ते घाबरून त्यांनी हे सगळं षडयंत्र केलेलं आहे.
त्याच्यामध्ये अण्णांचं तुम्ही ज्यांचं काम करता गेले अनेक वर्ष झालं, त्यांना टार्गेट करण्यासाठी तुमच्या जातीचा मुद्दा काढला जातो असं वाटतंय का?
अहो कार्यकर्ते हजारो आहेत, अण्णांना टार्गेट करायचा काही संबंधच नाही आहे. त्यात मी मुस्लिम आहे म्हणून ही चूक झाली का माझी? मी मुस्लिम ही चूक आहे का? धंगेकर त्यांना बघायला गेले, ते एक बाजू बघितली, दुसरी बाजू बघितली का त्यांनी? त्यांना काही दुसरं कामधंदा नाही का? ते आमच्यासारख्यांना मारलं की आम्हाला विचारत नाही, पण मी अण्णाकडे आहे म्हणून मला नाही विचारायचं, दुसरं अण्णाकडे नाही म्हणून त्याला विचारायचं का? हे चुकीचं आहे.
ते समाजामध्ये तेढ निर्माण करतात.
हो, 100% तेच निर्माण करतात. अहो तुम्ही काँग्रेसमध्ये होते तेव्हा त्या मुस्लिम लोकांसंग आमच्या संघ इफ्तार पार्टी केली, आणि आज तुम्हाला हिंदू आणि मुस्लिम दिसायला लागलेत का?
हं.
वा रे वा, चांगलेच धंगेकर.
हो.
काय धंगेकरांना काय सल्ला, मेसेज काय?
धंगेकरांना कशाला वातावरण चिघळायचे कामं करू नका. तुम्हाला जे भेटायचं कुठनं भेटायचं ते भेटतंय. गरीब गोरांच्यामध्ये कशाला भांडणं लावता?
हं.
ज्यांनी मला मारलं ते सुद्धा एका काळी माझे मित्रच होते. मी का गेलो की ते माझे मित्र आहे, आपण कुठं तर बोलणं करून ते विषय संपवून टाकू. जर मला भांडणंच करायची असती भरपूर जण गेलो असतो. मला तो उद्देशच नव्हता ना भांडणाचा, भांडणं ही करायचीच नव्हती मला. मी मिटवायला गेलतो. त्याला एक काहीतरी वेगळं हे द्यायची, दिशाभूल करायची, एक दुसरं स्वरूप द्यायचं आणि काहीतरी लोकांवर हे करायचं, ते काही उपयोग नाही त्याचा.
स्वरूप द्यायचं. स्वतःच राजकीय पोळी भाजण्यासाठी असं.
आता अहो ते स्वतःचं राजकीय पोरी भांडण्यासाठी तर ते रात्रंदिवस त्यांचं चालू आहे ना.
हं.
आमच्यासारख्यांना कशाला टार्गेट करता? राजकीय टार्गेट करा ना तुम्ही. आणि मी पहिल्यापासून अण्णांचा कार्यकर्ता आहे, मी अण्णांचा कार्यकर्ता आहे, मग त्याच्यावर काय आहे?
मला नाही नगरसेवक व्हायचं, मी एक कार्यकर्ता आहे, गरीब कार्यकर्ता आहे.
बरं, तुमची तब्येत कशी आहे? तब्येत कशी आहे तुमची?
मला मारलेलं आहे इथं, टाके वगैरे पडलेले आहेत. आता डॉक्टरनी ते MRI वगैरे त्याला संध्याकाळी सांगितलं येणार.
या सगळ्या घटनेनंतर मुरलीधर मोहोळांशी काय बोलणं झालं?
नाही नाही,
दादा, तुमचं काय बॅकग्राऊंड आहे? तुम्ही काय कशा पद्धतीने वाटचाल केली आजपर्यंत?
मी एक साधा माणूस, सर्वसामान्य जनता आहे, मी पण जनतेचा माणूस आहे.
हं,
ते जसे पुणेकर मी पण पुणेकर आहे.
हं,
का मुस्लिम आहे म्हणून माझी चूक झाली का इथं यायची नाही?
हं,
आम्ही जाऊ का कुठं तर त्यांना विचारा, जातो मग तुम्ही तुमच्या राजकीय पोळ्या भाजत बसा आणि आम्हाला हाकलून लावा हिंदू मुस्लिम करून इथनं.
हं.
हं.
ओके.
बरं.